तालुक्यातील वावी येथील रयत शिक्षण संस्थेचे नूतन विद्यालयात कनिष्ठ महाविद्यालय वावी येथे वांशिक संमेलन रयत शिक्षण संस्थेचे नूतन विद्यालय व ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे कनिष्ठ महाविद्यालय वावी येथे वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त उपस्थित राहून विद्यालय व महाविद्यालयास माझ्या प्रयत्नातून नवनीत प्रकाशनतर्फे शाळेस ई लर्निंग सॉफ्टवेअर व प्रशस्त 44 इंची LED TV भेट दिला. त्याचे लोकार्पण करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वावीचे सरपंच विजयजी काटे, API Lokhande साहेब, स्कूल कमिटी अध्यक्ष रामनाथ करपे, विठ्ठलराव राजे भोसले, इलाई बश शेख, कन्हैयालाल भुतडा, विठ्ठल उगले, कारभारी वेल जाळी, गणेश वेलजाळी, अजित देसाई, संतोष भोपी, शैलेश करपे, किरण संधान, संतोष वेलजाळी, अनिकेत काटे, कविश लोंढे, अशोक ताजने, नितीन घेगडमल, जालिंदर वालेकर, सोमनाथ हाडोळे आदी व ग्रामस्थ उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.